Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
नमस्कार, Mumbai तकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता मनोज जरांगे पाटलांचं मुंबईमध्ये मराठा आरक्षणासाठी आंदोलन पार पडलं. 5 दिवस ते मुंबईमध्ये होते. मोठ्या संख्येनं मराठा आंदोलक मुंबईमध्ये होते आणि पाचव्या दिवशी अखेर सरकारनं मनोज जरांगे पाटलांना एक GR दिला आणि या GRमध्ये दोन गोष्टींची खूप सध्या चर्चा होते. एक म्हणजे हैदराबाद गॅझेटियर आणि दुसरं म्हणजे सातारा गॅझेट. तर हे दोन गॅझेटवरून सध्या खूप चर्चा सुरू आहे. या दोन गॅझेटमधील नोंदीवरून आता मराठा समाजाला आरक्षण मिळणार आहे असं एकंदरीत चर्चा चालू आहे. तर हेच दोन गॅझेट नेमकं काय आहेत, म्हणजे सातारा आणि हैदराबाद हे दोन गॅझेट नेमकं काय आहेत, त्याच्यामध्ये नोंदी कशा पद्धतीच्या आहेत आणि याच एकंदरीत सगळ्या चर्चांवरील काही प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्याचा प्रयत्न आपण या मुलाखतीच्या माध्यमातून करणार आहोत. आपल्याशी या विषयावरती इतिहास अभ्यासक भुजंगराव बोबडे संवाद साधणार आहेत आणि ते आपल्यासोबत सध्या जोडले गेलेले आहेत. एकंदरीत या GR मध्ये काय आहे सुरुवातीला थोडक्यात सांगतो. हैदराबाद गॅझेटमधील नोंदी विचारात घेऊन पात्र व्यक्तींना कुणबी आणि मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र मिळण्यासाठी चौकशी करून सक्षम प्राधिकाऱ्यास सहाय्य करण्याच्या दृष्टीनं अहवाल देण्यासाठी गाव पातळीवरती एक समिती गठीत केली जाणार आहे आणि ही जी समिती आहे ती स्थानिक समिती वंशावळ समितीच्या सहाय्यानं आवश्यक ती चौकशी करून अर्जदारास जातीचा दाखला देण्याबाबत निर्णय घेतला जाईल असं या GR मध्ये एकंदरीतच म्हटलेलं आहे. त्यामुळं एकंदरीतच हे जे गॅझेट आहे हे खूप महत्त्वाचं असणार आहे आणि त्याचमुळं हे गॅझेट आपल्याला समजून घ्यायचं आहे. बोबडे सर, आपण एकंदरीतच या सगळ्या गॅझेटचा अभ्यास केलेला आहे, तर नेमकं हे Hyderabad Gazette नेमकं काय आहे हे सुरुवातीला आपण समजावून सांगा.
नमस्कार.
नमस्कार.
मुळात गॅझेट म्हणजे एखाद्या एरियाचं जिओग्राफिकल डिक्शनरी असं आपल्याला म्हणता येईल किंवा त्या एरियाची संपूर्ण माहिती ज्यात आपल्याला पाहता येते असा एक लिखित दस्तऐवज असं आपल्याला म्हणता येईल.
हम्म हम्म
आणि गॅझेटची सुरुवात ही साधारणतः इसवी सन 323 BC मध्ये सुरुवात झाली आणि भारतामध्ये सगळ्यात ओल्डेस्ट गॅझेटची नोंद ही संगम लिटरेचरला मानली जाते, जे साधारणतः 200 BC म्हणजे इसवी सनाच्या पूर्व 200 वर्षापासून हे मानलं जातं.
हम्म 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 ओके. हम्म हम्म
आता आपल्याकडं आपण ज्या गॅझेट बद्दल बोलत आहोत ते गॅझेट ब्रिटिश काळामध्ये म्हणजे इसवी सन 1880च्या नंतर सगळी सुरुवात झालेली आहे.
हम्म
विशेषतः बॉम्बे प्रेसिडेन्सी गॅझेट जे आपल्या परिसर किंवा आपण मुंबई, पुणे आणि इकडचा सगळा जो भाग आहे, तर बॉम्बे प्रेसिडेन्सी गॅझेट असा उल्लेख केला जातो. आणि याच पद्धतीनं मराठवाड्याचा परिसर जो आहे ज्याला Hyderabad Gazette या नावानं ओळखलं जातं.
अच्छा.
तर या गॅझेटमध्ये या परिसरामध्ये असणारे लोक, जनजीवन, जाती, धर्म, त्यांचे व्यवसाय, उद्योग आणि इतर सगळी डिटेल माहिती या गॅझेटमध्ये येते.
हम्म हम्म हम्म. हम्म. हम्म.
ब्रिटिशांनी ज्या पद्धतीने गॅझेट बनवले त्या पद्धतीनं हैदराबाद निजामने देखील ब्रिटिशांच्याच मदतीनं अशा पद्धतीचे गॅझेट बनवले होते.
हम्म.
किंवा आपण असेही म्हणू शकू की ब्रिटिशांनी वेगळ्या संस्थानिकांच्या मदतीनं त्या त्या ठिकाणच्या त्या त्या परिसराचे जे आहे ते गॅझेट्स तयार केलेले होते.
हम्म.
यासाठी एका विशेष अधिकाऱ्याची जनरल कॅम्पबेलची नियुक्ती करण्यात आली होती आणि साधारणतः 250 लोकांच्या मदतीनं त्यांनी हे सगळे गॅझेटची निर्मिती केली.
अच्छा. हम्म. हम्म. हम्म.
पण Hyderabad Gazette ज्याचा प्रकर्षानं उल्लेख करतोय तो हैदराबाद संस्थान, ज्या अंतर्गत मराठवाडा हा परिसर येतो, तर त्याचा उल्लेख करतोय.
हम्म.
आणि मराठवाड्याची संपूर्ण माहिती या हैदराबाद गॅझेटमध्ये आपल्याला बघायला मिळते.
हम्म. ओके. आणि सातारा गॅजेटबद्दल पण थोडक्यात सांगाल, कारण सातारा गॅजेटवरून पण चर्चा होते आणि त्याला काही एका महिन्याची वेळ त्यांनी दिलेली आहे, जेणेकरून त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र जो आहे त्याचा महत्त्वाचा भाग मानला जातो आपल्याकडे. तर पश्चिम महाराष्ट्रातील मराठा समाजाला त्या आधारे आरक्षण मिळेल असं सांगितलं जात आहे.
आता सुरुवातीलाच मी जसं आपल्याला सांगितलं की त्या पद्धतीनं वेगळ्या परिसराचे जे गॅझेट आहे, जसं मुंबई गॅझेट असा आपण उल्लेख केला, तर त्या पद्धतीनं मुंबई म्हणजे बॉम्बे प्रेसिडेन्सी गॅझेटच्या अंतर्गत पुणे हा परिसर होता, कारण तो बॉम्बे प्रेसिडेन्सीच्या अंतर्गत येत होता.
हम्म. ओके. हम्म. हम्म.
आणि त्यामध्ये या परिसराचा म्हणजे पुणे परिसराचा जो आहे तो उल्लेख करण्यात आलेला आहे. आणि मग त्यातच म्हणजे पुणे परिसरात मग सातारा, असं ते मुंबई, पुणे आणि सातारा हा सगळ्यांचा उल्लेख बॉम्बे प्रेसिडेन्सी गॅझेटमध्ये येतो. आणि त्याच्यात सातारा डिस्ट्रिक्ट गॅझेटियर असं स्पेसिफिक गॅझेटियर पण ब्रिटिशांनी त्या काळात तयार केलेलं होतं.
हम्म. ओके.
तर ही गॅझेट आपल्याला पाहता येतं. आणि या गॅझेटमध्ये सुद्धा कुणबी आणि मराठा या दोन्ही नोंदी आपल्याला बघायला मिळतात.
ओके.
सातारा जिल्ह्याच्या परिसराची संपूर्ण माहिती ज्याच्यामध्ये येते तो सातारा डिस्ट्रिक्ट आहे.
हम्म. अच्छा. साधारण आता सध्या महत्त्वाचा आणि चर्चेत जे आहे ते Hyderabad Gazette आहे आणि हैदराबाद गॅझेटमुळं मराठवाड्यातील सगळे मराठे हे OBCमध्ये जातील असा जो दावा आहे तो केला जातोय. तर हे गॅजेट सर नेमकं किती पानांचं आहे आणि त्यामध्ये मराठ्यांचा कुणबी असा जो उल्लेख आहे तो नेमका कशा पद्धतीनं आहे, म्हणजे कुणबी म्हणजे काय, एकतर ह्या सगळ्या कन्सेप्ट ज्या आहेत ते थोडक्यात जर आपण क्लिअर केल्या तर बरं होईल.
यामध्ये आपल्याला साधारणतः म्हणजे ज्या हैदराबाद गॅझेटचा आपण उल्लेख करत आहोत तर वेगळ्या प्रकारचे गॅझेट्स म्हणजे आपण ज्याच्यामध्ये म्हणूयात की आवृत्तीनुसार जरी गॅझेटचा आपण विचार केला तर वेगळ्या प्रकारचे गॅझेट आपल्याला बघायला मिळतात.
हां. हं. हं, हं. हं.
Hyderabad Gazette ज्याचा उल्लेख आपण करतोय ते 449 पानांचा आहे.
ओके.
आणि त्याच्यानंतर मग याच्यातच मग मराठवाड्याचा जो परिसर आहे विशेषतः तर त्याचे उल्लेख जे आलेले आहेत तर हैदराबाद गॅझेटमध्ये देखील म्हणजे स्वातंत्र्याच्या आधी म्हणजे 1880 आणि त्याच्यानंतर स्वातंत्र्यापर्यंत असे वेगळे टप्पे आहेत आणि साधारणतः 1884 पानांपर्यंतचे असे हे वेगळे गॅझेट्स तयार झालेले आपल्याला दिसतात.
हं, हं, हं. हं. हं, हं.
आणि या गॅझेटमध्ये मराठा आणि कुणबी याच्या संदर्भातले जे उल्लेख आहेत ते फार वेगळे आणि महत्वाचे आहेत.
ओके. हं. हं. हं.
याच्यामध्ये जो उल्लेख त्यांनी केलेला आहे विशेषतः हैदराबाद गॅझेटचा आपण उल्लेख करू तर त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हणलेलं आहे की the term Maratha is now applied principally to the Kunbis, असा क्लिअर उल्लेख त्यांनी केलेला आहे पेज क्रमांक 278 वरती.
हं, हं. हं. okay. हं, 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 हं.
म्हणजे मराठा नावाची जी कम्युनिटी आहे ज्याच्यासाठी कुणबी हा शब्द वापरला जातो किंवा उलटा आपण घेऊ कुणबीसाठी मराठा शब्द वापरला जातो असं त्यांनी क्लिअर लिहिलं.
ओके.
The term Maratha is now applied principally to the Kunbis असं तो उल्लेख केलाय.
हं, हं, हं. अच्छा.
But it should be confined to the military families of the country. पण त्यांचं सांगणं आहे पुढं की म्हणजे केवळ हे शेती करणारे लोक नाही आहेत तर शेतीच्या व्यतिरिक्त म्हणजे शेतीचा कालखंड संपल्याच्या नंतर योद्धा म्हणून पण हे काम करतात असा हैदराबाद गॅझेटमध्ये अगदी स्पष्ट उल्लेख केलाय.
हं. हं. हं, हं. हं, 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 हं.
आणि हैदराबाद गॅझेटचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे त्याच्यामध्ये त्यांनी जिल्हानिहाय अशा सगळ्या नोंदी केल्या.
ओके. हं. हं, हं. ओके.
त्यातच पेज क्रमांक 241 जे आहे त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हणलंय Kunbis and other labourers, agriculturist known as the Kunbis and other labourers.
हां.
आणि मग त्यांनी पुढे सांगितलंय की मग हे मराठा याच्याशी कसे सेव्हरल मराठा ते कसे याच्याशी सगळे निगडीत होते असे सगळे उल्लेख केले.
हं, हं. हं. हां, हां.
याच्यात खरं म्हणजे मराठा आणि कुणबीच्या संदर्भातल्या जिल्हानिहाय जर नोंदी बघितल्या, जिल्हानिहाय किंवा तालुकानिहाय नोंदी असं आपण म्हणू, तर एकट्या आता छत्रपती संभाजीनगर असं ज्याला आपण म्हणतो तर तेव्हा त्याला पूर्वी औरंगाबाद जिल्हा या नावानं ओळखलं जायचं.
हं. हो, हां. हां.
तर या एका जिल्ह्याबद्दलच्या जर नोंदी बघितल्या तर त्या साधारणतः पेज क्रमांक 807 ते पेज क्रमांक 877 अशा 70 पानांमध्ये कुणबी लोकसंख्येच्या संपूर्ण नोंदी तालुका निहाय सुद्धा दिलेल्या आहेत.
बरोबर. हं. हं. ओके. आणि म्हणजे हे आकडे काही लाखांमध्ये असल्याचा दावा आहे आणि आता ती संख्या अर्थातच वाढलेली आहे, कारण या पूर्वजांच्या नोंदी आहेत. तर या तालुका वाईज नोंदी आहे असं आपण सांगताय.
जी.
तर मराठवाड्यातले जे जिल्हे आहेत तर त्या सगळ्या जिल्ह्यांच्या तालुका वाईज नोंदी या गॅझेटियरमध्ये आहेत. तर या ज्या नोंदी आहेत या नोंदी आता समजा एक सामान्य माणूस जर तिकडं ती नोंद घेऊन त्याला आरक्षण हवं आहे सामान्य माणसाला, तर या नोंदी त्यांना कशा मिळतील याच्याबद्दल काही माहिती आहे का आपल्याकडे?
आपल्याकडे दोन पद्धतीने आपण हे पाहू. एक म्हणजे ज्याला आपण सातारा डिस्ट्रिक्ट गॅझेट किंवा ह्या सगळ्या गॅझेटचा म्हणजे मुळात आता आपण हैदराबाद डिस्ट्रिक्ट गॅझेट बद्दल बघितलं, सातारा डिस्ट्रिक्ट गॅझेटमध्ये एक मोठा इंटरेस्टिंग उल्लेख केलेला आहे.
हम्म. हम्म. बर. हम्म.
ते म्हणजे पेज क्रमांक 203 याच्यावरती त्यांनी उल्लेख केला.
हां हां. हम्म.
1173 पानांचं हे सातारा गॅझेट आहे आणि त्याच्यातल्या या पानावरती त्यांनी जो उल्लेख केलाय 203 नंबरच्या पानावरती, की त्या ठिकाणी त्यांनी असं म्हणलंय, Satara villagers are still familiar with what might be called beggars.
बरोबर. हम्म हम्म. हम्म. हम्म हम्म.
आणि ते असं म्हणतं पुढे जाऊन की या बेगर्स मध्ये म्हणजे तिथले जे भिकारी आहेत त्याच्यामध्ये आणि कुणबींमध्ये फारसा काही फरक नाही आहे.
हां.
त्यांनी एवढंच म्हणलंय की except for their long and shabby greasy coat and necklace of this cowrie shells, they can not be distinguished from the average Kunbis.
हम्म.
म्हणजे कुणब्यांमध्ये त्यात फार फरक नाही. याचा अर्थ त्यांनी हे सांगायचा प्रयत्न केलाय की किती परिस्थिती बिकट होती, किती डाऊन होता.
बिकट होती. बरोबर.
आणि आता तुम्ही जसं म्हणलं की ह्या तालुका आणि ह्या ज्या नोंदी सगळ्या त्यांनी केलेल्या आहेत, आता त्या लोकांनी काय करावं, तर मुळामध्ये त्याच्यामध्ये मग कोणत्या कोणत्या आडनावांचे काय काय दस्तऐवज आहेत.
हम्म. हम्म. हम्म हम्म.
आतापर्यंत साधारणतः 55 लाख ज्या नोंदी झाल्यात, तर मराठवाड्यात विशेषतः आपण जर हैदराबाद संस्थांचं रेकॉर्ड जे आहे, आताच तारनाका सिकंदराबाद एरियामध्ये तारनाका म्हणून जे एरिया आहे, तर तारनाका ब्रिजच्या शेजारी Telangana government state archives department आहे, ज्यांच्याकडे या सगळ्या मराठवाड्यातल्या नोंदी मिळतात.
हम्म. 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 हम्म.
परंतु खरं म्हणजे जेव्हा राज्य म्हणजे महाराष्ट्र, कर्नाटका, तेलंगणा, आंध्रा हे सगळं तेव्हा वेगळं झालं, त्यावेळेला हे सगळे दस्तऐवज त्यांनी दिलेले आहेत, ऑलरेडी महाराष्ट्र सरकारकडे सुपूर्द केलेले आहेत.
हम्म. हम्म. ओके.
तरी देखील पुन्हा तिथं अजूनही आपण गेलो तर आपल्याला नोंदींचे दस्तऐवज मिळतात. त्याचं कारण सातबाराचे उतारे किंवा इतर रेकॉर्ड आजही तिथं व्यवस्थित ठेवलेले आहेत.
हम्म. हां.
त्याच्यामुळे आपल्याला तुम्ही जर तुमच्या गावाचं नाव,
हम्म.
सर्वे नंबर, शेतीचा सर्वे नंबर असं जर सांगितला तर तुमच्या आडनावाची नोंद कोणत्या याच्यानं आहे तिथं तो रेकॉर्ड आजही मिळतो.
हम्म. हम्म.
त्याच्यासाठी फक्त एका 15 रुपयाच्या कोर्ट फी स्टॅम्पवरती, म्हणजे एका कोऱ्या कागदावरती अप्लिकेशन लिहून खाली 15 रुपयाचा कोर्ट फी स्टॅम्प लावून आपण जेव्हा देतो, 21 दिवसाच्या आत ती माहिती त्यांच्याकडनं आपल्याला मिळते.
ओके. हम्म. कुठे हा अर्ज करावा लागेल? जरा सोप्या भाषेत अजून तुम्ही सांगितलं म्हणजे कुठल्या ऑफिसला, म्हणजे तहसील ऑफिस असेल? हां.
हा नाही, याच्यासाठी आपल्याला जर समजा आपल्या आपल्या भागात मिळालं तर ठीक आहे, आपल्या तहसीलला मिळालं तर ठीक आहे, नसेल तर हैदराबादमध्ये जाऊन आपण घेणार असू तर प्रति माननीय संचालक पुराभिलेख विभाग, आर्काइव्ह डिपार्टमेंट, पुराभिलेखागार विभाग, हैदराबाद म्हणजे तेलंगणा राज्य हैदराबाद या नावाने आपण अर्ज देऊ शकतो.
हम्म. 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 ओके.
आणि जसं मी सांगितलं, कोऱ्या कागदावरती हा व्यवस्थित अर्ज लिहावा आणि आपलं गाव, सर्वे नंबर वगैरे आपण लिहावं. शक्य असेल आपल्या वाडवडिलांचं, आजोबांचं जे काही नाव आपल्याला जास्तीत जास्त जुनं आठवतात ती नावं लिहावीत या आडनावानी. आणि मग खाली आपण 15 रुपयाचं कोर्ट फी स्टॅम्प लावून द्यावं, जेणेकरून आपल्याला 21 दिवसात ती माहिती मिळते.
अच्छा.
त्याची फोटोकॉपी हवी असेल तर त्याचा जे काही चार्ज असेल ते आपल्याला कळवतात. तो शुल्क भरल्यानंतर आपल्याला नॉमिनल चार्जेस असतात, त्याच्यामध्ये 10 रुपये 20 रुपये ते भरून आपल्याला तो कागद मिळतो. मग त्याचं भाषांतर मोडी असेल, कारण खूप सारे दस्तऐवज मोडीत आहेत, मग ते आपल्याला ट्रान्सलेशन करून घेतात, मोडीमधून मराठीत करतात.
अच्छा. ओके. Okay okay.
Hyderabad संस्थानाच्या व्यतिरिक्त उर्वरित महाराष्ट्रातील सर्व बांधवांनी आपण पुणे, मुंबई आणि नागपूर या ठिकाणी असलेली जी अभिलेखागार आहेत महाराष्ट्र शासनाची, त्या ठिकाणी देखील याच्या नोंदी आपल्याला मिळतील, त्याचा आपण जरूर उपयोग करून घ्यावा.
सर, खूप महत्त्वाची माहिती तुम्ही अगदी थोडक्यात सांगितली आहे. निश्चितपणानं जरांगे पाटलांच्या या आंदोलनानंतर जो GR आता चर्चेत आहे त्या GRमधल्या हैदराबाद गॅजेट्सची खूप चर्चा चालू आहे आणि हैदराबाद गॅजेट्सच्या संदर्भामध्ये भुजंगराव बोबडे सरांनी अत्यंत सोप्या भाषेमध्ये आणि खूप महत्त्वाची माहिती प्रेक्षकांना सांगितली आहे. सर, खूप खूप धन्यवाद. इतक्या कमी वेळात तुम्ही खूप महत्त्वाची माहिती आम्हाला सांगितली आणि आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल. तर पात्र कुणबी आणि मराठा कुणबी, कुणबी मराठ्यांना हे आरक्षण मिळणार आहे हैदराबाद गॅजेट्समध्ये नोंद असल्यानंतर आणि पुरावे नसल्यास प्रतिज्ञापत्र सादर करावे लागणार आहेत आणि प्रमाणपत्र मिळालेल्या नातेवाईकांनाच याचा लाभ मिळणार आहे असं सुद्धा सांगितलं गेलेलं आहे. तसंच स्थानिक समितीच्या प्रक्रियेतून यासाठी जावं लागणार आहे. चौकशीनंतर जातीचा दाखला मिळण्याची सोय असणार आहे आणि हैदराबाद गॅझेटमधील कुणबी नोंद हा याचा मुख्य आधार असणार आहे. तर एकंदरीतच हे गॅजेट्स नेमकं काय होतं हा समजून सांगण्याचा प्रयत्न आम्ही या मुलाखतीच्या माध्यमातून केलेला आहे. आणि आता जरांगे पाटलांनी सुद्धा सांगितलेलं आहे की जर याच्यात आणखी काही तांत्रिक अडचणी आल्या तर आम्ही पुन्हा सरकारकडून यामध्ये काही सुधारणा आम्ही करून घेणार आहोत किंवा तशी जी स्पेस आहे ती त्यांनी मुंबईमध्ये जो संवाद समितीच्या मंत्रिमंडळ समितीसोबत झाला त्याच वेळेस त्यांनी तो संवाद साधतानाच तशा गोष्टी क्लिअर करून घेतलेल्या आहेत. त्यामुळे आणि त्यांनी यावरून ज्या चर्चा तर्कवितर्क लावले जात आहेत यावरती सुद्धा जरांगे पाटलांनी असं स्पष्ट केलेलं आहे की जास्त तुम्ही याच्यावरती विचार करू नका, मराठवाड्यातील सगळे मराठे जोपर्यंत मी OBCमध्ये आणणार नाही तोपर्यंत शांत बसणार नाही असं सुद्धा जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे. तर तुर्तास एकंदरीतच या मुलाखतीचा संदर्भ याच्यासाठी द्यायचा होता की Hyderabad Gazette नेमकं काय आहे आणि त्यातमध्ये ज्या नोंदी कशा मिळणार आहेत या संदर्भामध्येच आपण संवाद साधलेला आहे. यावर आपल्याला नेमकं काय वाटतं हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि या संदर्भातले वेगवेगळे व्हिडिओज असतील, लाईव्हच असतील, हे आमच्या मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला जाऊन नक्की बघा. ही मुलाखत पाहिल्याबद्दल धन्यवाद.